नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगायचं काय आहे, विषय विषय असा सांगायचा आहे की महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो. सगळी घरी असताना सगळी घरी असताना आप्पासाठी आणलेलं होतं मासं. मासं आणलेलं आपाला सांगितलं बी होतं की मी मासं आणायला जाणार आहे आपा, मासं आणून मासं खाल्ल्यानंतर तुम्ही जावा असं आपाला मी म्हणलं होतं. पण आपाने काय माझी गोष्ट काय ऐकली नाही आणि कोमलची पण काय गोष्ट ऐकली नाही. काय म्हणणं आहे कोमल, सांग. हा
माझं म्हणणं होतं मासं तर खाऊन जायचं.
कुठं खाली बघून
खाली बघून आता कोथिंबीर चिरते.
हा आपाने
आपासाठी मासा आणलं ना, आपास नाही तर आता खात बसा मास.
आता मासं पण किती आणल्यात, दोन किलो मासं आणल्यात आहे मित्रांनो, बघितलं का? हा बघा. आणि ते पण चिलापी नाही काय नाही, ते हे आणलंय, काय म्हणतात आपलं कटला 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 मासा आणलाय, लय मोठा मासा होता.
कटला कसला असतो आता
आव आणि हा का पिल्या, ए पिल्या हा का मोबाईल बघ, काय म्हणतो काय म्हणतो.
मास खायचं
आणि आपण चुकी केली बरं का, निदान निदान सांगायचं तरी होतं की केशव मी चाललोय बारामतीला, मला गडबड आहे किंवा माझ्या मागं काम आहे काय आहे. तिथं गेल्या जिंतीत गेल्यावर ताईपशी गेल्यावर जिंतीत गेल्यावर मला फोन करतात, ए केशव मी आलोय इथं जिंतीत.
न सांगताच गेल्या त्या.
हा सांग बरं कसं काय करायचं.
काय करायचं आता, मासं खायचं आणि काय करायचं,
तर आपण तर खाईनच मासं, पण आपाला खायचं होतं मासं म्हणून काल गेलो आम्ही मासं आणायला, मासं भेटलं नाही तर म्हणून म्हणलं आज आणावं मासं.
मासच भेटलं नाही.
आणि मासं आणल्यात तर आपा नाही तर अवघड खेळ झालाय. हा दादाला पण माहित नाही.
दादा तर सारखं विचारतात भरत गेला काय, भरत गेला काय, म्हणलं गेलं.
ए चटणी सांडण हो सांडण अगं टोपण निघ लय आग होईन परत.
हो
भाकरी भाकरी केल्या का?
भाकरी केल्या त्या, कुठून घेते मास करते, खोबरं लसूण कोथिंबीर.
काय कुठते काय कुठते? मी म्हणलं मला वाटलं मला कुठते म्हणते.
कशात कुटायचं, कशात बसताल का?
हा उकळात
तसलं मुसाळ आणायला लागल मोठं, उकळात तर नाही जमायचं.
काय झालं नाही त्या ह्याच्यात घाल की मालका हलवायच्या मिशनीत मिक्सरमध्ये. काय बोलती का हे आणायला लागन ते आणायला लागन, तुला पटतं का काय?
तुम्हाला पटतं का बोलायला?
काय हा हा
हा आपा होत तेव्हा नाही भांडणं केली, लागला काय लगेच सुरू कराय? आ बघताय अजून
लय अवघड आहे बाबा माझा खेळ, काय मला तर काय सुचना
सगळं तुमचंच अवघड आहे, बाकीच्या सगळ्यात सोपं आहे, लगे माझंच अवघड आहे.
कसं उरक पटापटा कर.
काम चालू आहे माझं, बसले नाही मी.
काय बसली नाही?
तर लसूण सोलते.
दादाला बोलून आण रे पिल्या, दादाला बोलून आण म्हणून नानाने बोलावलंय. जा हाताला धरून आण दादाच्या, दादाच्या हाताला धरून आण, दादाच्या हाताला धरून आण.
हाताला धरून आण. ग्लास आण इकडं.
पिल्या गेला दादाला आणायला. आणि मित्रांनो आता इथं माशाचं नियोजन कोमलचं चाललंय मस्तपैकी. आणि विषय काय माहिती आहे का, माशाचं नियोजन आता कोमल करते मस्तपैकी. ए चांगलं कर लवकर, चांगलं कर मस्तपैकी चमचमीत.
का चांगलं करत नाही काय मासा?
नाही नाही चांगलं असतं चांगलं, पण त्यातनं बी जरा
कसलं
त्यातनं बी विषय कसा आहे,
कसली क्वालिटी पाहिजे, हलकी का भारी का मीडियम का झणक्या बाज कसली
कसली बकर कसली बिकर
लागते
मला हानती.
मला हानते म्हणजे मला हाणून गेला.
पिल्या पिल्या दादा, पिल्याने दादाला उठावलं बघितलं का? तका दादाच्या मांडीवर जाऊन बसलाय पिल्या. आणि मित्रांनो विषय काय आहे, ए पोरीनो, हा बका हा बका काय आणलंय आज नवीन काहीतरी घेऊन आलेलो आहे मी, बघितलं का? आज आणलेला आहे कार्तिकीला छकुला फळा. पावडर का लावली एवढी, काय केलंय पण?
पावडर नाही ती आणले, काय म्हणतात, दळण आणले.
काय दळण आणलंय वय? लिही की तू.
ते मला जाऊ दे.
हा
ना ना मी हंड्रेड पर्यंत वन टू लिहिते, लय जागा लागते त्याला.
हंड्रेड पर्यंत वन टू नाही, तू बेरीज गणित वजाबाकी ही शिकायचं त्या पोरीला लिहून दे छकुला.
माझं एवढं पुसू द्या, बस का एवढं
हा ऐंशी. हे पुसून काढ सगळं, सगळं पुसून काढ आणि तिला लिहायला दे काहीतरी.
साफ.
छकू रुसली बाजी बघितली का, छकूला लिहायला द्याय ना या.
तिला ना वन टू येते दहा पर्यंत लिहून.
नको नको रुसू रुसू नको रुसू नको. तुला तर आणलाय छकू, तुला बी आणलाय, दोघींना आणलाय हा, दोघींना आणलाय
तिला सारखं ह्याला ओढतो.
हा. ताईला गुडीला म्हणालेलं आहे का नाही? हा तसलाच आणलाय का नाही?
हाय की.
हा लिह लिह आता मस्त पैकी. आणि खुर्ची उभा राहून लिहायचा आणि पिल्या खुर्ची वड फिडन मागणं येऊन पिल्याला ध्यान द्यायचं इकडून तिकडून. हा
नाना झालं साफ.
झालं का? हा लिह लिह आता.
थांबा, तिला वन टू लिहून देते. वन टू नाही लिह ती एक एक दोन लिहू
काय लिहिली काय? हा एक दोन लिह, खालनं लिह की पोरे जरा मोठ्या अक्षरात लिहायचं, वर लिह जरा, इथे इथं लिह की.
कितना येते का?
हा काय लिहिती पटापटा लिहायचं.
हा सर माग आता तिला लिहून दे, ती लिहिते बरोबर.
ली.
हे दरवाजा घे लावून म्हणजे वाऱ्याने ओढायचं नाही ते. दरवाजा लावून घे म्हणजे वाऱ्याने ओढायचं.
पुढची उभं राहून ली माझ. थांब, मी रेगा म्हणते.
इकडे लिहायचं अलीकडे छको, हित नाही हित लिहायचं तो.
रेगा ना नाना तिला गिच गिच मिठा काला करते आणि तिला रेगा मारून देत.
ए थांब थांब, रेष ओढून दे, रेष ओढून दे छको, थांब रेष ओढून दे.
फक्त रेषावर कपून
हा रेष ओढ, काय करू नको बाकीचं, बाकीचं काय करू नको. हा लिह आता त्या कप्प्यात लिह.
ली.
हा एक म्हणत लिहायचं.
दोन, एक,
हा दोन तीन हा चार हा
दोन, तीन, चार, पाच,
पाच हा
सहा,
हा बारीक लिहायचं आता, बसलं पाहिजे त्यात मध्ये.
सहा, सात, सात, आठ,
सात हा आठ हा
नऊ,
हा
दहा.
हा या नऊची रेषा अजून इकडं ओढ खाली, इकडं ओढ अशी. हा दिदे तिला शिकवायचं. हा हे चार नीट काढायचं. तर मित्रांनो मस्तपैकी फळ्याचं नियोजन केलंय आणि काय सध्या विषय नाही. आणि आता असं कोमल करते या. दादा इकडे या, इकडे या,
हं. चल तिकडे म्हणे, चल.
इकडे या, चला लवकर. गला सांग इकडे पिले ते. दादा आलेत आता बाहेर. आता दादाला आपण विचारू की आप्पाचं नियोजन काय केलं, आपा कसं काय गेलं गपची सांगितलं नाही तुम्हाला काय नाही. जप जप चाललाय. आपा कुठे गेलं
गेला तर बारामतीला.
तुम्हाला सांगितलं का?
मला जाताना विचारलं नाही.
मला पण नाही सांगितलं, मला पण नाही सांगितलं.
होय,
हा कुठे गेलं काय माहिती आता,
बारामतीला गेला तर.
काय माहिती आता. ए, दादाला केलं कालवण?
करायचंय करायचंय.
हा बसा बाई,
खाली बसा म्हणा तिथं.
बसा बसा झोपा. दादाला कालवण कर मस्तपैकी. आणि आपा तर गेलं जाऊ दे आता, काय विषय नाही. आपा येते दिंडीत जायला येणार आहेत परत माघारी. तर मित्रांनो असून त्या चला मस्तपैकी माशाचं नियोजन तुम्हाला सांगतो होतंय. कोमल मासा करते या. आता माशाचा व्हिडिओ पण लय मोठा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो bye. Komal bye.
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 नीट करावं अगं बाय, नीट कर, नीट बाय कर, नीट बाय कर.
नीट कसं असतं तुम्ही करून दावा, मग मी करते.
हा असं असं म्हण, माझ्यासारखं म्हण, बाय.
कसं? बाय.
बाय.
काय?
काय करताय बच्चे?